कालच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची अधिकृत युती जाहीर झाली. या युतीकडे पाहताना तुम्ही कसे पाहता आणि कोल्हापूर जिल्ह्यात या युतीचा नेमका फायदा कसा होईल, काय तुमचा प्रतिसाद आहे?
बघायला गेलं तर कित्येक म्हणजे जवळ 2 दशकापासून संपूर्ण महाराष्ट्राचं स्वप्न होतं की राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे एकत्र यावं. जर काल बघितलं तर त्या पद्धतीने युती झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं स्वप्न होतं. त्याचबरोबर जर बघितलं तर बाळासाहेब ठाकरेंचं सुद्धा स्वप्न होतं की हे दोघंही एकत्र यावीत. आणि जर बघा तुम्ही म्हटला त्या पद्धतीनं जी मराठी मतं जी आहेत ती विभागली जायची आणि त्याचा फायदा तिसऱ्या पक्षाला व्हायचा. तर आता ही दोघंही जे भाऊ एकत्र आल्यामुळे बऱ्यापैकी मराठी माणसाची जी मतं आहेत ही विभागली जाणार नाहीत आणि त्याचा 100% फायदा हा मराठी माणसांना 100% होईल. आणि काल जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रात शिवसैनिक असतील, महाराष्ट्र निर्माण सेनेचे महाराष्ट्र सैनिक असतील, हे बऱ्यापैकी आनंदात म्हणजे खूप आनंदात होते आणि पेढे आणि साखर वाटून बऱ्याच ठिकाणी हे कार्यक्रम सुद्धा झालेत. आपण तुम्ही सुद्धा मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी तुम्ही दाखवला. आज माझं सुद्धा मत हेच आहे की 100% कागल तालुक्यात याचा म्हणजे मी कागल तालुक्याचं काम करत असल्यामुळे मला एवढं 100% खात्री आहे की कागल तालुक्यात याचा 100% चांगला फायदा होईल.
नगरपंचायत निवडणुकांमध्ये विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात तुमच्याकडून कोणतीही ठोस हालचाल दिसली नाही. तुमच्या नेतृत्वाखाली किंवा तुमच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवलेली दिसून येत नाही. काय सांगाल आपण त्याविषयी?
बघायला गेलं तर या निवडणुकीसंदर्भात आम्ही आमच्या वरिष्ठांच्याकडे सांगितलं होतं की कागल नगरपालिकेवर आम्ही एक आमच्याकडे 4 उमेदवार आमचे होते. आणि त्याच पद्धतीने जर बघितलं तर मुरगुड नगरपालिकेत आपले दोन उमेदवार आमचे इच्छुक होते. आम्ही ज्यावेळी हा प्रस्ताव वर वरिष्ठांना सांगितला त्या टायमाला आम्हाला असं निरोप आला की महाराष्ट्र नवनिर्माण सेना नगरपालिकेचे इलेक्शन लढणार, AB form म्हणजे अधिकृत चिन्हावर लढणार नाही. त्यानंतर मी या विषयातून पाय काढता पाय घेतला, कारण त्याचं कारण असं होतं, आम्हाला माहितीसुद्धा होतं की आम्ही आमदारकीच्या इलेक्शनला निवडून येणार नाही, तरी देखील कुठेतरी पक्षाचं चिन्ह आणि आम्ही घराघरात पोहोचेल आणि पक्षाचं चिन्ह घराघरापर्यंत पोहोचेल, यामुळं आम्ही आमच्या घरचे पैसे लावून ही निवडणूक लढवली. आणि येणारी जी निवडणूक आहे त्याचा याच चिन्हामुळे येणाऱ्या निवडणुकीत बऱ्यापैकी आमच्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांना असेल फायदा होईल आणि त्यातून बऱ्यापैकी आमचे उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा होती, म्हणून आम्ही ती निवडणूक लढवली होती. पण विधानसभेनंतरची पहिलीच इलेक्शन जी नगरपालिकेची निवडणूक जी आहे तीच आमच्या पक्षाने लढली नसल्यामुळं आणि अधिकृत चिन्हावर ज्यावेळी लढणार नाही असं समजल्यानंतर मी त्यांना काढता पाय घेतला. आणि बऱ्यापैकी तुमच्यापर्यंत बी माहिती आली असेल की मी म्हणजे तुम्ही बातम्या पण लावल्या की बाबा मी नाराज आहे वगैरे. नाराज तर काय व्हायचं कारण जे होतं की आम्ही घरचे पैसे लावून सुद्धा जर निवडणुका जर पक्ष लढणार नसेल तर मग एवढं सगळं करून उपयोग काय? त्यामुळं 100% आम्ही त्या इच्छुक जे होते त्यांना सुद्धा सांगितलं की आम्ही अधिकृत चिन्हावर लढणार नाही आहे आणि तुम्ही तुमचा मार्ग बघा, आम्ही त्यातनं एक्झिट घेतला. त्यामुळं बऱ्यापैकी आमच्या त्या पक्षातली सुद्धा जे पदाधिकारी आहेत ते दुसऱ्या पक्षात सुद्धा गेलेत आणि काही जणांनी तरी दुसऱ्या पक्षातून उमेदवारी अर्ज सुद्धा भरला.
ओके. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. या निवडणुकांसाठी तुमची नेमकी तयारी काय आहे? उमेदवार निवड, संघटन बांधणी असो किंवा ग्रामीण भागातील प्रश्न, यावर काही ठोस आराखडा आहे का की मनसे कोल्हापूर जिल्ह्यात स्वतंत्र ताकदीने निवडणूक लढेल असं वाटतंय?
आता मुद्दा असा आहे, कोल्हापूर जिल्हा हा जर बघायला तर आमचे जिल्हाध्यक्ष याचे नेतृत्व करतात, पण माझ्याकडे जर बघायला गेलं तर कागल विधानसभा हे विधानसभेचं क्षेत्र हे माझ्याकडे येत आहे. बऱ्यापैकी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या परवाच आम्ही एकत्रित भेटलो होतो आमच्या पक्षातील सर्व पदाधिकारी. त्या दरम्यान काही इच्छुक उमेदवारसुद्धा आहेत. ज्यावेळी या आता इलेक्शन डिक्लेअर होतील ह्या आठवड्यात, तर जे इच्छुक आहेत त्यांची आम्ही मुलाखती घेऊ, वर पक्षातील नेतृत्वाकडच्याकडे सगळे पाठवून देऊ आणि त्यांनी जे सांगतील त्या पद्धतीनं पुढच्या रणनीत्या ज्या आहेत त्या ठरतील आणि आम्ही जसं वरिष्ठ सांगतील त्याच पद्धतीने आम्ही इथं कागल तालुक्यात काम करू.
ओके. Rohan Nirmal कोणत्या तरी दुसऱ्या पक्षाच्या वाटेवर आहेत का, असा प्रश्न अनेकांना पडला आहे. या चर्चांमध्ये कितपत तथ्य आहे? तुम्ही मनसे सोडण्याचा कधी विचार केला होता का?
नाही, मध्यंतरी ते मी नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कुठेही दिसलो नाही का नाही, त्याच्यामुळे तो बऱ्यापैकी सोशल मीडियावर तो म्हणजे कंटेंट चालला. मी बघितलं ते माझ्या निदर्शनात सुद्धा आलं, आमच्या पदाधिकाऱ्यांनी मला ते पाठवलं सुद्धा. पण विषय हाच होता की माझं असं म्हणणं आहे की आपण निवडणूक लढवायला पाहिजे, कारण की आपण कुठलेही NGO चालवत नाही, आपण एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहोत आणि राजकीय पक्षाचं आपण काम करतो आणि राजकीय पक्षाने प्रत्येक निवडणूक लढली पाहिजे. डायरेक्ट आम्ही आमदारकीचे आणि खासदारकीचे इलेक्शन समजा लढवा लागलो तर लोक तुम्हाला कितपत स्वीकारतील हे सांगता येत नाही. पण जर बघितलं तर आपण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायतीपासून ते खासदारकीपर्यंत या सगळ्या इलेक्शन लढल्या पाहिजेत. निवडणूक हार जीत हा भाग नंतरचा, पण निवडणूक लढणं, निवडून कधी देणार आहेत? तुम्ही उभारलात तर निवडून द्या, बरोबर आहे की नाही? लोकांची इच्छा खूप आहे की आमच्याकडे जे जे काम करून काम करतं, आम्ही ज्यांची ज्यांची कामं केली आतापर्यंत, त्यांची इच्छा आहे की बाबा तुमचा उमेदवार आहे, आम्ही मतदान करतो, पण शेवटी आम्ही जर उमेदवार नाही दिला तर निवडून कसे येणार, हा पण भाग आहे ना. त्यामुळे माझं स्पष्ट असं म्हणणं आहे की पक्षातील वरिष्ठांच्याकडे सुद्धा मी अशी मागणी केलेली आहे की बाबा आपण अजून सुद्धा लोकांच्या समस्या तरी 100% आम्ही सोडवतोच, पण इलेक्शन म्हणून, निवडणूक म्हणून आपण लक्ष देणं फार गरजेचं आहे. म्हणजे ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंतच्या सगळ्या इलेक्शन आम्ही लढवल्या पाहिजेत.
ओके.
सर, अलीकडे आपण पाहिलं तर हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांची युती जाहीर झाली. मग ही युती मतदारांच्या हितासाठी आहे की केवळ सत्ता केंद्रित राजकारणाचा भाग आहे? यावर तुमची प्रतिक्रिया काय?
आम्हाला काय वाटतं याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती का, त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या त्यांना काय वाटते हे सुद्धा कधीतरी एकांतात एकदा चर्चा ऐका. कारण की मी बघितलेलं आहे, आमच्या या दोन्ही पक्षाचे पदाधिकारी माझे चांगले मित्र आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा आमच्यापर्यंत बऱ्याच बातम्या येतात. ही फक्त ॲडजस्टमेंटसाठी केलेली युती आहे आणि फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांचं अस्तित्व त्याच पद्धतीनं राजेंचं अस्तित्व टिकवायसाठी ही केलेली युती आहे असं आम्हाला वाटते. आणि टोकाची म्हणजे जर बघितलं पूर्ण टोकाच्या भूमिका या दोघांच्या होत्या आणि एका रात्रीत असं काय झालं की बाबा लागलीच दुसऱ्या दिवशी युती केली, निवडणुका लढली, परवाशी तरी गुलालात मिट्टी मारून फोटो व्हिडिओ व्हायरल झाले. माझं म्हणणं आहे की बाबा व्हावं, त्यांची म्हणजे कायमस्वरूपी त्यांच्या दोघांच्यामध्ये दरार असावी आम्हाला कोणाला वाटत नाही, पण शेवटी काय आहे, भूमिका कुठेतरी थोडी थोडी करत जुळली तर तो भाग वेगळा आहे. एकदमच एकदम सकाळ लागलीच दुसऱ्या मिनिटाला संध्याकाळ झाली, असं काय नेमका झालं की बाबा लागलीच अशी युती करायला लागली. कारण की जर बघितलं दोन्ही घरात म्हणजे मुश्रीफ साहेबांच्या सुद्धा घरच्यांना खूप टोकाचा त्रास विरोधी गटाकडनं दिला झाला होता आणि समरजित घाटगेंच्या सुद्धा घराला त्रास म्हणजे मध्ये ते ड्रग्स वगैरे प्रकरण जे झालं त्यात सुद्धा खूप टोकाचा त्रास त्या घरच्यांना झाला होता. आम्हाला भूमिका का वाटली याच्यापेक्षा त्यांच्या घरच्यांना सुद्धा ही युती पटलेली आहे का हा सुद्धा महत्त्वाचा विषय. शेवटी कसं आहे, परवाच ज्यावेळी मुश्रीफ साहेब कुठंतरी भाषणात बोलले की बाबा निवडणुकीत काहीही करायला लागलं तरी चालेल, निवडून येणंही महत्त्वाचं आहे. शेवटी प्रत्येकाची तत्व ही वेगळी असतात, आपल्याला काय त्याच्यात खूप खोलवर काय जायचं नाही आहे. शक्यतो आम्ही आमच्या कामात कधीच ते आडवे आले नाहीत किंवा कधी आम्ही त्यांच्या कामात कुठं आडवं गेलो नाही. पण आता तुम्ही योगायोगानं प्रश्न विचारला तर कागलच्या जनतेला काय वाटतंय हे कधीतरी तुम्ही एकांतात मागोवा घ्या, तुम्हाला लक्षात येईल. शेवटी आज सोसायटी असू दे, त्याच्यानंतर कारखाने असू देत, यात फक्त लोक अडकून आहेत, त्याच्यामुळे स्पष्ट भूमिका मांडताना दिसत नाहीत. नाहीतर तुम्ही जर बघितला कॅमेरा जर बंद करून ज्यावेळी विचाराल का नाही, तुम्हाला दूध का दूध आणि पाणी का पाणी काय आहे ते कळेल.
ओके. उद्दिष्ट आणि अपेक्षा येत्या सोमवारी तुम्ही जनता दरबार घेणार आहात, तर ह्या जनता दरबारामागे तुमचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? हा दरबार केवळ समस्यांचे निवेदन ऐकण्यासाठी आहे की त्यावर ठोस कृती होणार आहे?
नाही, कसं आहे, जनता दरबार हा जो विषय आहे ह्या घेण्यामागचं कारण फक्त एकच आहे की याच्या आधी एक 15 दिवस जर बघितले तर मी माझ्या व्यावसायिक जीवनातनं मला जास्त असा जसा पाहिजे तसा वेळ समाजासाठी देता आला नाही. माझ्याकडे त्याच्या अगोदर जर बघितलं म्हणजे आतापर्यंत आपण जे जे आमच्याकडे फोन येतात किंवा ज्या ज्या वेळी आमच्या ऑफिसला माणूस येतोय ते ते काम आम्ही करून देतोय आणि आमच्याकडे आलेला माणूस कधीही रिकाम्या हाताने परत गेलेला नाही, त्याला आम्ही न्याय मिळवून दिला आहेच. दुसरी गोष्ट जर बघायला गेले तर तुम्ही ज्या पद्धतीने म्हटला की बाबा फक्त आणि फक्त तुम्ही ऐकून घेऊन सोडणार आहे का, आम्ही वेळ प्रसंगी अक्षरशः तिथं खळकट्यात सुद्धा करायला लागला तर आम्ही केला आहे, पण आमच्याकडे आलेल्या माणसाला आम्ही न्याय मिळवून दिला आहे आणि आमच्याकडनं जे होईल ते आम्ही करू. उद्याच्या सुद्धा जे 29 तारखेला आमचा जनता दरबार होणार आहे त्यात सुद्धा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात आता आज मला वाटते कालच आम्ही जाहीर केलं, आजपर्यंत जवळ 69 मगाशी मी माहिती घेतली, 69 नोंदी आमच्याकडे आल्यात, म्हणजे 69 लोकांच्या समस्या आमच्याकडे येणार आहेत. म्हणजे आमच्यावर कुठेतरी लोकांचा विश्वास आहे की बाबा यांच्याकडे गेल्यानंतर संबंधित विषयाला मार्ग निघतोय आणि आमचं 100% निराकरण होणार आहे आमच्या समस्येचं, हे त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते आमच्याकडे येत आहेत. त्यामुळं असं काय दाखवायला बिकवायला करायची आम्हाला काय गरज नाही. जे आहे ते तुम्ही वाटल्यास माझं असं स्पष्ट मत आहे, जे ज्यांना असं वाटतंय त्यांनी एकदा यावं जनता दरबारात, काय पद्धतीने न्याय देतो, कारण की बऱ्याच गोष्टी आहेत त्या कॅमेऱ्यावर दाखवू शकत नाही, अशा पण काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला एकदा ऑफ कॅमेरा तुम्हाला काय पाहिजे ते कळेल, म्हणजे काय बोलतोय कळेल किंवा काय पद्धतीने सांगणं असते कळेल. बाकीच्यांचा विषय वेगळा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विषय वेगळा. आम्ही 100% न्याय मिळवून देण्यासाठी जे काय करावं लागेल ते आम्ही वेळोवेळी आम्ही करतोय आणि इथून पुढे आम्ही करत राहू.
सर, आता स्थानिक स्वराज्य निवडणुका पार पडल्या, तर आपण त्यामध्ये जर पाहिलं तर कागलमध्ये हसन मुश्रीफ आणि समर घाटगे यांची एकतर्फी सत्ता येताना आपल्याला पाहायला दिसून आली. मग त्याचं मुख्य कारण आपल्याला काय वाटते, काय सांगाल आपण?
काय यांनी दोघांनी युती केली हा जर एक विषय बघितला तर तो खराच आहे. कर्नाटकातील मतदार हे महाराष्ट्रात सुद्धा का नाही नोंदणी केलेले आहेत. उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर कोगनुळी, निप्पाणी, सदलगा, त्यानंतर चिक्कोडी, चिक्कोडीजवळच आलास म्हणून गाव आहे ते, संकेश्वर, त्याच्यानंतर बघायला तर हत्तरगी, आडी, बेनाडी, त्यानंतर आप्पाचीवाडी, इकडं बघायला तर सौंदलगे, त्यानंतर आपलं मत्तिवडे, ही जी गावं आहेत ह्या गावातली बऱ्यापैकी ही गावं जर बघितली ती सगळी कर्नाटकातली गावं आहेत. तर ह्या गावातली सुद्धा मतदार हे महाराष्ट्रातील मतदार ह्याच्यात निवडणूक प्रक्रियेत हे मतदार म्हणून आहेत आणि कर्नाटकचे आणि महाराष्ट्रातील इलेक्शन हे वेगवेगळ्या वेळी होतात. त्यामुळे ह्या कर्नाटकातील मतदारांच्या जीवावर निवडून येणे म्हणजे काय खूप मोठा आहे, तीर मारला आहे अशातला काय भाग नाही. आणि ह्याची सुद्धा हे जर कोणाला पाहिजे असेल तर याची सुद्धा माझ्याकडे पुरावे आहेत, त्यांनी येऊन मला भेटावं, त्याला मी हे सगळं दाखवतो, काय अडचण नाही. आणि त्याच्यामुळे जी सत्ता आली आहे, काय युती बिती ही गोष्टी झाल्याच. आणि आत्तापर्यंत 5 टर्म म्हणजे आता हे काय फक्त कागलचा एकदा विषय असा नव्ह, 5 टर्म मुश्रीफ साहेब आमदार आहेत, बरोबर. तर 5 टर्म निवडून यायचा मागचं खरंच राज काय तर हेच आहे. कोगनोळी, निप्पाणी म्हणा, त्याच्यानंतर सदलगा, बेनाडी, चिक्कोडी, आलास या गावातली जी काय मतदार आहेत कर्नाटकातील, यांच्या जीवावर आतापर्यंत साहेब आमदार झाले असं म्हणायला सुद्धा काय वावगं ठरणार नाही. हा सुद्धा म्हणजे किती मतांनी निवडून येतात त्या मताचा आणि तेवढ्याच मतांना मागच्या वेळेस जर बघितलं तर 29,000 जवळपास आमच्या माहितीप्रमाणे 29,000 मतदार ही कर्नाटकातील आमच्या इथे लावले. साहेब निवडून किती आले? 11,000 नाही, म्हणजे किती मतांना पडले त्याचा विचार तुम्ही करा की आता त्यात आम्ही काय बोलायचं. आता निवडून आल्यानंतर शेवटी लोकांचा कौल म्हणून सगळं स्वीकारलाच पाहिजे, पण त्याच्या मागची पार्श्वभूमी काय ही सुद्धा विचारात घ्यायला पाहिजे. त्यामुळे ते अशा गोष्टी होत राहणार आणि अशातनं समजा जर गुलाल जर मिळवायचं असेल तर ती शेवटी मिळवणार, त्याला काय भाग नाही. आणि या संदर्भात सुद्धा आम्ही म्हणजे सगळ्याच पक्षांनी, म्हणजे एकच म्हणत नाही, सगळ्या पक्षांनी याच्यावर ठोस भूमिका घ्यायला पाहिजे.
आता मध्यंतरी तुम्ही उपनिबंधक कार्यालयासमोर भ्रष्टाचारच्या मुद्द्यावर उपोषण केले होते. सुरुवातीला या उपोषणाची तीव्रता मोठ्या प्रमाणात दिसत होती, मात्र काही काळानंतर हा विषय कुठेतरी थंडवल्यासारखा वाटला. यामुळे लोकांमध्ये अशी चर्चा सुरू झाली आहे की हा विषय सेटलमेंटच्या माध्यमातून मिटवला गेला. तर
तुमचं काय म्हणणं आहे? आम्ही त्यांचं गळपट धरून मारा
काय प्रतिक्रिया करा?
नाही म्हणजे तुम्हाला काय वाटतंय प्रत्येक वेळी आम्हाला त्या अधिकाऱ्यांनी गळपट धरून मारायचं आणि मग आमच्या गुन्हा दाखल करून घ्यायचं, आमचं कुटुंब उद्ध्वस्त करून घ्यायचं आणि मग तुम्हाला समाधान वाटणार? सेटलमेंट केली म्हणजे काय नेमकी? आज जर बघायला गेलं ते प्रकरण ज्यावेळी आम्ही छेडलं त्या टायमाला आम्ही जवळजवळ त्या उपोषणच्या वेळी जवळजवळ काहीच नाही म्हटलं तर एक माझ्या माहितीप्रमाणे 668 दस्त हे आम्ही डायरेक्ट दाखवले की आणि ते बेकायदेशीर आहे ते दाखवूनच दिले, त्यात सेटलमेंटचा काय संबंध आहे? बरं, त्यानंतर संबंधित त्या दुय्यम निबंधकाची बदली झाली. त्याच्यानंतर बघितलं तर त्याच्या विरोधात आम्ही काय बसलो असं वाटत असेल तर IGR ऑफिसला तुम्ही कुणीही तुमच्यातल्या म्हणजे ज्यांना वाटतंय त्यांनी माहिती अधिकार टाकावा, आमचे कुठले कुठले अर्ज तिथं पडलेत ती माहिती घ्यावी आणि मग बोलावं. फालतू बोललं म्हणजे काय शानं म्हणत नाही. मुद्दा हाच आहे की आम्ही IGR ऑफिसला त्याची आता पाठपुरावा सुरू आहे, त्याची दांडी उठल्यानंतर सुद्धा याच ज्यांना ज्यांना वाटते की नाही आम्ही सेटलमेंट केली त्यांनी पण असं ज्या पद्धतीने हे जे गावगाव करायला चालू आहे ती दांडी उठल्यानंतर म्हणजे ते नोकरीवर जे निलंबित होईल त्यावेळी सुद्धा असंच बोलायला तुम्ही सुरू करा किंवा हा सुद्धा मेसेज बऱ्यापैकी सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आतापर्यंत कोणतंही आंदोलन हे म्हणजे मध्ये सोडलेलं नाही आहे. जेवढे काही विषय असतील, कामगारांचे विषय असतील, त्यानंतर आशा सेविकांचे विषय असतील, त्याच्यानंतर हे दुय्यम निबंधकाचा जो तुम्ही विषय सांगितला हा विषय असेल, मध्यंतरी टोलचा विषय आहे तो असेल, चेकपोस्टचा विषय, कोणताही विषय आतापर्यंत असं बरेच विषय आहेत जे आम्ही कुठलाही विषय म्हणजे अर्धवट सोडलेला नाही. आमच्यावर अक्षरशः आम्ही बऱ्याच वेळी दूध उत्पादकांसाठी सुद्धा मोठ्या म्हणजे एकदम तीव्र आणि खळखट्याच्या भूमिका घेतल्यात. त्यात शेवटी आज काय बोलणाऱ्याला किंवा विरोध करणाऱ्याला घरात बसून विरोध करणं ही खूप सोपी गोष्ट आहे. ज्यावेळी ऑन ग्राउंड उतरून ज्यावेळी तुम्ही काम करताय, त्यामुळे काम करणाऱ्याला काय वाटते एकदा खरोखर तुम्ही येऊन बघावं, तुम्हाला लक्षात येईल. सेटलमेंट बिटलमेंट ह्या गोष्टी एक ट्रोलिंग करायच्या गोष्टी झाल्या, आम्ही त्यांना भीक घालत नाही असल्या गोष्टींना.
सर, हा विषय तुम्ही सोडलाय की अजूनही त्याचा पाठपुरावा सुरू आहे?
100% सुरू आहे. आणि कुठलाच विषय महाराष्ट्र निर्माण सेना ही अर्धवट सोडत नाही. हे मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना, ज्यांना ज्यांना काय डोक्यात काही वेगळे किडे पडलेत की नाही, त्यांना सांगू इच्छितोय की आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून एखादं लेटर दिलं आणि जर समजा एखाद्या वेळेस तुम्हाला वाटलं की बाबा शांत आहे, तर तो शांत नसते. सगळ्याच गोष्टी आम्ही काय तुम्हाला असं प्रत्येक वेळी फेसबुकच्या माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून, TV चॅनलच्या माध्यमातून सांगणं हे काय बरोबर वाटत नाही. त्यामुळं तुम्हाला एंड रिझल्ट येईल त्या टायमाला 100% कडक रिझल्ट असेल एवढंच सांगतो.